वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयातील समस्या सोडविण्यासाठी सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाचा पाचवा दिवस संपत आला असून प्रशासनानं अद्याप कोणतीही दखल घेतली नाहीये. दिनांक तेवीस डिसेंबरपासून वसंतराव नाईक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरती हे आंदोलन सुरू करण्यात आलं. संघपाल बारसे आणि प्रवीण आडे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनात ग्रामीण आणि शहरी भागातील रुग्णांच्या समस्यांवर तोडगा काढण्याची मागणी केली जात आहे. आंदोलनाला युथ काँग्रेसचे प्रमोद बगाडे, बी आर एसचे दीपक कोंपलेवार, कॉम्रेड सचिन मनवर, प्रशांत बोराडे, विनोद दोंदल, प्राध्यापक पंढरी पाठे आणि विविध सामाजिक संघटनांनी आणि अन्य नेत्यांनी पाठिंबा दिलाय. मात्र प्रशासन आणि शासनाच्या दुर्लक्षामुळे आंदोलनकर्त्यांची आरोग्य स्थिती गंभीर झाली असून त्यांच्या मागण्या न स्वीकारल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशारा उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय.
चोवीस रोजीपासून मी श्री वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालय येथे अन्नत्याग करत आहो. डीन साहेबाला मी वारंवार सूचना दिलेली आहे की इथं सुखसुविधा कोणत्या गोष्टीची नाही आहे साहेब, तुम्ही करसाल तर सगळ्या गोष्टी होईल. त्याच्या पहिले पण चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मी पण इथं अ मला मी अन्नत्याग केलं होतं, पण अजून पण त्या गोष्टी कोणत्याही त्यांनी मला लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलेलं आहे. अजून त्याच्या कुठल्याही गोष्टीची अंमलबजावणी न करता फक्त मला हे फ खोटं आश्वासन दिलेलं आहे. हे माझ्या स्वतः एकट्यासाठी न करता संपूर्ण यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याबाहेरून होईल आदिलाबाद, हिंगोली, अकोला इथून पण इथे पेशंट येतात, त्यांच्या त्या पेशंटची संपूर्ण हेडसाड होतात. तरी पण इथले अधिक जास्त डॉक्टर साहेब आहेत, याच्याकडे सगळ्या ज्या गोष्टीत दुर्लक्ष आहे. आमच्या मागण्याच काय रास्त मागण्या आहे, हे सगळ्या तुमच्या अंडरटेकिंगमध्ये होते साहेब. तुम्हाला विनंती आहे, आजचा माझा उपोषणात पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसापासून माझं अन्न नाही पोटात, काही नाही. कालपासून आणि त्यात केलेलं आहे. तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जनतेचं काम करा.
प्रतिनिधी Kaleem Khan, N T V news Marathi, Yavatmal.